ही घटना आहे जळगावमधील. पूजा आणि मुकेश यांनी पाच वर्षांपूर्वी प्रेमविवाह केला. आता त्यांना दोन सोन्यासारखी मुलं देखील झाली होती, पण पूजाच्या घरच्यांना हा विवाह मान्य नव्हता. ते वारंवार मुकेशला मारून टाकू अशी धमकी देत होते. दोघांची जात पण एकच, आर्थिक परिस्थिती देखील सारखीच, परंतु पूजाच्या घरच्यांना मुकेश हा मुलगा आवडत नव्हता. लग्नानंतर वारंवार ते पूजाला त्रास देत होते. रविवारी पूजाचे चुलते, बाबा, भाऊ आणि आई इतर लोकांनी मिळून मुकेशवर कोयत्याने हल्ला केला. त्यामध्ये त्याच्या गळ्याभोवती वार झाले. मुकेश हा रक्ताच्या थोरोळ्यात पडला होता. त्याच्या मदतीसाठी त्याचे भाऊ गेले, त्यांच्यावर पण आरोपींची वर करून त्यांना जखमी केले. आई वडिलांना आपल्या लेकीची माया आली नाही. दोन लेकरं आहेत, आता गरोदर आहे, तीच आयुष्य कस होईल? त्यांनी मुकेशचा जीव घेतला. असे निर्दयी आई बाप कोणालाही भेटू नये. केलेल्या प्रेमविवाहाचा राग मनात ठेवून मुलीकडच्या मंडळींनी भरदिवसा आपल्या जावयालाच कोयता आणि चॉपरने वार करत ठार केल्याची घटना जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरात घडली होती. या घटनेने सैराट चित्रपटातील कथानकाच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. मुकेश रमेश शिरसाट तीस असे तरुणाचे नाव आहे. तर या घटनेत सात जण गंभीर जखमी झाले आहे. जखमींवर जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे जळगावात एकच खळबळ उडाली आहे. प्रेमविवाह केल्याने मुलीच्या घरच्यांचे आपल्या पुतण्याच्या सोबत वैर निर्माण झाले होते, असे मुलाच्या काकांनी म्हटले आहे. तसेच विवाह झाल्यापासूनच ते त्याचा बदला घेण्यासाठी संधीची वाट पाहत होते. रविवारी त्यांना मुकेश हा एकटा सापडला आणि त्यांनी कोयता, लाठ्याकाठ्यांनी त्यांनी त्याला वार करत ठार केले, असेही मुलाच्या काकाने म्हटले आहे. पोलिसांनी या प्रकरणात सतीश केदार, प्रकाश सोनवणे, सुरेश बनसोडे, बबलू बनसोडे, राहुल सोनवणे, पंकज सोनवणे, अश्विन सुरवाडे, विकी गांगले, बबल्या गांगले व इतर अशा नऊ जणांवर गुन्हा दाखल केला आहे. आता सात जणांना पोलिसांनी अटक केली असून इतर दोन आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. मुलीची परिस्थिती सध्या खूप बिकट आहे. तीच पुढे दोन लहान लेकरं घेऊन कस होणार?